नमस्कार मंडळी, तर मी आहे पुण्यावरून sangita khare आणि आज बघणार आहोत आपण ठेचा, खरडा, ठेसा म्हणजे एकाच रेसिपीचं नाव आहे. कोणी खरडा म्हणतं, कोणी ठेसा, तर कोणी ठेचा. तर चला, मी टेरेसवर शेवगा लावून घेतलेला, बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते. तर त्याचे आपल्याला एक मूठ भरून पानं घ्यायचे आहेत. मूठ भरून का, तर शेवगा लहान आहे. या रेसिपीला दोन मोठी पानं ला घेतली तरी चालतील. हा आपला घरचा टोमॅटो आहे, तर त्यातले मी दोन टोमॅटो तोडून घेणार आहे. एक कच्चा असेल तरी चालेल आणि एक थोडा पक्का असेल तरी चालेल. तर तोडून आणले. पहिले तर मी दोन ज्वारीच्या भाकरी करून घेतल्यात. ठेसा म्हटलं की ज्वारीची भाकरी हवीच. तर पानं स्वच्छ धुवून घेतलेत मी, टोमॅटो धुवून घेतला आहे, मिरच्या, लसूण घेतले. तर मग लसूण आहे साधारण तेवीस चोवीस पाकळ्या लसणाच्या असतील, हिरवी मिरची वीस पंचवीस असतील. तर आपल्याला टोमॅटो गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आणि आता भाजते मी जिरे, साधारण अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि ते आपल्याला लोखंडाच्या तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. दुसऱ्या कुठल्याही तव्यावर भाजले तरी चालतील, पण मी लोखंडाच्या तव्यावर भाजून घेते. तर मिरचीही भाजते, थोडीशी डाग येईपर्यंत मिरची भाजायची. तेल टाकलेलं नाही मी, तेल टाकून भाजलं तरी काही हरकत नाही. गॅस बंद केला आहे आणि तवा गरम आहे, त्यात मी टाकला आहे लसूण. लसूणही भाजला गेला आहे व्यवस्थित. आता आपल्याला थोड्या तेलावर टाकायचा एक मोठा कांदा. कांदा पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांद्याला पण थोडासा लालसर कलर आला पाहिजे, या बेताने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी कांदा भाजून घेते. कांदा भाजून झाला आहे, आता काढून घेते कांदा. आणि आता आपल्याला त्याच तव्यामध्ये थोडंसं आणखी तेल वतायचे किंचित आणि त्याच्यात आपल्याला पाच सहा पाकळ्या लसणाच्या, लसूण मी गावरानच वापरला आहे रेसिपीला, गावरान नसेल तरी चालणार आहे, काही हरकत नाही. त्यात टाकलेत ही स्वच्छ धुतलेली शेवग्याची पानं एक मूठ भरून आणि चांगला लसूण आणि ते दोन्ही परतून घ्यायचे. परतल्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे मी आणि किंचित आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी ओतायचे. मीठ चांगलं परतल्यानंतर थोडंसं पाणी ओतून घ्यायचे, जास्त ओतायचं नाही पाणी आपल्याला. आणि साधारण झाकण लावून दीड मिनिट आपल्याला मिडियम गॅसवर ते शिजवून घ्यायचे आहेत शेवग्याची पानं. सर्व तयारी झाली आपली. जिरे, कांदा, टोमॅटो. मी टोमॅटोची थोडी साल काढून घेतली, काळपट झालेली. तर आता आपल्याला ते थोडं चवीप्रमाणे मीठ टाकून भरट करायची ठेशाची. जास्त ठेसा आपल्याला खूप बारीक दळायचा नाही. तर शेवग्याच्या पानापासून मस्त आपला ठेसा अगदी झणझणीत तयार झाला आहे. त्याच्याबरोबर मी दही घेतले, ज्वारीची भाकरी घेतली आणि ही दुसरी रेसिपी ही आपली शेवग्याच्या पानापासूनच मी व्हिडिओ टाकलेला आहे, तीसुद्धा रेसिपी तुम्ही अगदी आवर्जून बघा. दोन्ही रेसिपी शेवग्याच्या पानांच्या खूप टेस्टी झाल्यात, तर एकदा नक्की करा. धन्यवाद.